नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. काल सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. आजसुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपणाला पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भ या विभागामध्ये आज आपणाला काही ठिकाणी मुसळधार हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. कोकण विभागामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच गोवा, पणजी या भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस दिसून येईल. तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. सांगली जिल्ह्यातील तासगाव, विटा, जत, कवठेमहांकाळ, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा, बार्शी, सोलापूर शहर, तुळजापूर, पंढरपूर या तालुक्याच्या अनेक भागामध्ये आपणाला आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच गडचिरोली, हिंगोली, वाशिम, नागपूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या पावसाच्या वातावरणामध्ये आणखी वाढ होताना दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.